नमस्कार मंडळी, आजचे पंचांग दिन व दिन विशेष 4 फेब्रुवारी बुधवार 2026 या व्हिडिओमध्ये अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज उर्मिला मातोंडकर यांचा वाढदिवस आहे तर त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच लग्नाचा वाढदिवस ज्यांचा आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज जागतिक कर्करोग दिन. कर्करोगाशी दोन हात, विजयाची धरूया कास. आजच संकल्प करूया, नियमित व्यायाम करूया, व्यसनांपासून दूर राहूया, सकस आणि पौष्टिक आहार घेऊया, वेळेवर आरोग्य तपासणी करूया. जपू संस्कृती आणि धार्मिक सहिष्णुता, त्यासोबत जपू बंधुत्व आणि मानवता. आंतरराष्ट्रीय मानव बंधुत्व दिन. आजच्या आरोग्य Tips. उजव्या कुशीवर झोपण्याचे परिणाम. उजव्या कुशीवर झोपल्यामुळे पोटातील आम्ल अन्ननलिकेत सहजपणे वर येऊ शकते, ज्यामुळे छातीत जळजळ आणि ॲसिडिटी वाढण्याची शक्यता असते. अपचन किंवा पोट जड होणे अशा समस्या उद्भवू शकतात. उजव्या कुशीवर झोपल्याने शरीराच्या खालच्या भागातून हृदयाकडे रक्त नेणाऱ्या शिरांवर दाब पडू शकतो, ज्यामुळे रक्ताभिसरण प्रक्रियेत अडथळा निर्माण होऊ शकतो. उजव्या बाजूला यकृत असते. बराच वेळ या कुशीवर झोपल्याने यकृतावर दाब येण्याची शक्यता असते. Panchang तिथी, वार, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त याबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक 4 फेब्रुवारी 2026 Panchang काय दर्शवते बघूया. मास माघ, दिन बुधवार, पक्ष कृष्ण, शकसंवत 1947 विश्वा वसू. सूर्योदय सकाळी 7 वाजून 12 मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी 6 वाजून 33 मिनिटांनी. चंद्रराशी सिंह सकाळी 4 वाजून 20 मिनिटांनी, त्यानंतर 5 फेब्रुवारीपर्यंत चंद्रराशी राहील. तिथी तृतीया सकाळी 12 वाजून 9 मिनिटा पासून 5 फेब्रुवारीपर्यंत. नक्षत्र पूर्वा फाल्गुनी 10 वाजून 12 मिनिटापर्यंत रात्री. चंद्रोदय रात्री 8 वाजून 58 मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त कोणताही नाही. राहू काळ रात्री 12:52 ते दुपारी 12:52 ते दुपारी 2:18 पर्यंत. यमगंड सकाळी 8:37 ते सकाळी 10 वाजून 2 मिनिटापर्यंत. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी ते सकाळी 6 वाजून 21 मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी 2:46 ते 3:31 पर्यंत. गोधूली मुहूर्त संध्याकाळी 6:30 ते संध्याकाळी 6:56 पर्यंत. ऋतू शिशिर, अयन उत्तरायण, दिशाशूल उत्तर. What is the horoscope for Aries to Pisces for February 26? हे मी प्रथम ॲज अ पायलट केस म्हणून इंग्लिशमध्ये चालू केलेलं आहे. तर तुम्ही बघा, फेब्रुवारी महिन्याचे राशी भविष्य एरीज म्हणजे मेष ते मीन या 12 राशींचे काय दर्शवते ते दाखवले आहे. ते तुम्ही अवश्य बघा. दोन्ही मराठी आणि इंग्लिश दोन्ही भाषेत आहे. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद. Thank you.